प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश देणे सुरू आहे. त्वरितादेवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था मतिमंद निवासी विद्यालय. स्थान: सुंदरवाडी, बीड बायपास रोड, छत्रपती संभाजीनगर. प्रवेश देणे सुरू आहे. विशेषता आहे: प्रशिक्षित व अनुभवी शिक्षकवृंद उपलब्ध. विद्यार्थ्यांसाठी मोफत व क्रियात्मक शिक्षणाची सुविधा. विद्यार्थ्यांना पौष्टिक व सकस आहार प्रदान. स्वच्छ व नैसर्गिक वातावरणातील आधुनिक इमारती. विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि सुविधायुक्त निवास व्यवस्था. प्रशस्त ग्राउंड व खेळण्यासाठी विविध साहित्य उपलब्ध. प्राथमिक उपचारांसाठी डॉक्टरांची सुविधा. हवामान नियंत्रित वातानुकूलित AC खोल्या. संपूर्ण संस्थेमध्ये मोफत वायफाय व ई लर्निंगची सोय. संगणकांद्वारे शिक्षण देण्याची यंत्रणा. मुले व मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह. संपूर्ण इमारत CCTV निगराणी व्यवस्थेने सुरक्षित. प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश देणे सुरू आहे.